कुठं जात सारखं सारखं आवरून? असं घरात आणलंय की असं बाहेर पडायला आहे, असं घरात आणलंय की असं बाहेर पडायला आहे. वैताग आणून सोडलाय नुसतं माणसाने तरी या.
झालं का? झालं का सांग.
झालं.
आम्ही ते तुला बोलायला पाहिजे. जरा घरात आले नाही तर किरकिरी चालू, जरा काय करायला तर किरकिरी चालू.
हा.
पण माणूस आलाय बाहेर ना कटळून, काय तर करून, काम धंदे करून, तेवढं कुठलं सुचतं का?
काम धंदे.
त्याला किरकिरी करून बाहेर अजून कसं पाठवायचं ते डोक्यात असते हिच्या.
फोन आली की बाहेर पळायला शिकलेत आता. सांगायला लागले तर कामाचं निमित्त मला.
कशाला काम?
दुसरं आम्ही काय एवढं बी नाही एवढं.
त्या पोरीनं आणि हिनं मग असं डोकं चक्रम करून ठेवले.
हा. हा. आम्हाला काय काम धंदेच नाही तर तुमच्या डोके चक्रम करून ठेवायला.
मग काय आता बाबा, हिनं सगळं हे आहे का बाबा, तिकडं दाखव सगळं नीट.
दाखवायला लागली की.
ही राडा हिनं करणार आणि नाव कोणावर घेणार? माझ्यावर.
तुम्हीच तिला गोळा करून आणलं सांगितलं ती बाटल्या चांगल्या
मी सांगितलं का ते तुला? कोणी सांगितलं ते? तू सांग. कोणी मारलंय तुला आणि कोणी सांगितलेलं मगाशी? कळलं का?
लय.
माझ्या लेकराला मारती आणि हिला इंजेक्शन देऊन आणले तुलाच.
तूच कुठे गेले? तूच कुठे गेले?
आज अंगणवाडीमध्ये देऊन इंजेक्शन देऊन आणलंय बाबा.
आज तुझी बघा 1.5 वर्षाचे डोस दिला, म्हणजे 2 वर्ष झाले तिला कंप्लीट, पण ते राहिलं होतं ती सारखं मध्ये सर्दी ते नव्हती म्हणून तिला ते 1.5 वर्षाचा डोस आता दिलाय. अजून जायचं का टच करायला? चल चल.
काय चल म्हणते? आम्ही जाऊन देणार, आम्ही तुला मारणारच आहे, है ना ग?
चल लवकर.
कुठं पण येते, काय पण करते, आहे ना कधी तू?
कशाला काय करते आणि काय ठेवते?
मग काय, गपचिप नीट माणसानं माणसावने बोलावं, माणसावर राहावं. आपलं आहे बोलणं ए, ए, करून भांडण काढायचे आणि बोलत बसायचं.
असं राग तू.
हा, तेवढं जमतंय, बाकी काय जमतंय आणि येतंय का?
बेल ना ती.
हा, बेल लहान होती. घ्या बेल, घ्या, तेवढं राहिलं.
घ्यायचं ना, घ्यायचं ना तिथं बेल घ्यायचं ना. बाय, घ्यायचं म्हणायला लागले.
हा.